हातकणंगले- सांगली बायपास रोडवरील अपघातात रुकडीचा तरुण जागीच ठार तर मोटरसायकल जळून खाक. हातकणंगले- सांगली बायपास रोडनजीक जैनापूर तालुका शिरोळ हद्दीत दुचाकी आणि मिनी लक्झरी बसच्या धडकेत एक तरुण जागीच ठार झाला असून सदर बसमधील ड्रायव्हर व प्रवासी जखमी झाले आहेत. जखमीचा आकडा अद्याप समजू शकला नाही, परंतु मयत झालेला तरुण रुकडी तालुका हातकणंगलेचा असावा असल्याचे समजते. या अपघातामध्ये मोटरसायकल जळून खाक झाली आहे तर मिनी लक्झरी पलटी होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती जयसिंगपूर पोलीस ठाणेमध्ये नोंद करणे चालू असून पुढील तपास पोलीस करत आहेत. वाढती वाहने आणि वाहनांचा अमर्याद वेग यातून असे अपघात घडत असून पोलिसांनी सतर्कतेचा इशारा नागरिकांना दिला आहे. वाहनांचा वेग हा मर्यादित ठेवून वाहन चालवावे असे आवाहन करण्यात आले आहे. तुम्ही पाहत आहात माय महाराष्ट्र. आमचे प्रतिनिधी अनिकेत भोकरे यांच्यासह बी सचिन.